करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आंबोली पावसाळी पर्यटनाची सभा पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत ड्रंक अँड ड्राईव्ह आणि हेल्मेट सक्ती यावर चर्चा झाली. तर सुरक्षिततेचा उपाय म्हणून सायंकाळी पाच नंतर मुख्य धबधबा पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. पाहूयात. पावसाळ्यात शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी सायंकाळी घाटात मुख्य धबधब्यावरती पर्यटकांची तुफान गर्दी असते. त्यामुळे वाहन कोंडी होते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे सायंकाळी पाच वाजता मुख्य धबधब्यावरील पर्यटकांना खाली उतरवून धबधब्यावर जाणाऱ्या पर्यटकांना मज्जाव करण्यात येणार असून सायंकाळी पाच वाजल्यानंतर मुख्य धबधबा बंद करण्यात येणार आहे. तसंच येथील स्टॉलसुद्धा पाच वाजता बंद करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आहे. मुख्य धबधब्याच्या ठिकाणी सायंकाळी पाच नंतर धबधबा बंद असल्याचे सूचना फलक तसंच स्टॉल बंद करण्याचे सूचना फलक संबंधित ग्रामपंचायतीमार्फत लावण्याचं ठरवलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.